माझं नाव Varsha Rajendra Phopase. मला पाच चार पाच वर्षापूर्वी सर्दीचा फार त्रास होत होता. म्हणजे ॲलोपॅथी गोळ्या घेतल्या की चार दिवस बरं वाटायचं, परत चालू व्हायचे. मग नंतर असेच माझ्या बंधूंनी सांगितले की असे असे सर आहेत DrGhogde सर म्हणून, त्यांच्याकडे homeopathic treatment चालू कर. म्हणून मग मी त्यांच्याकडे आले. मग त्यांनी मला ती ट्रीटमेंट चालू केली, तर मला ट्रीटमेंटचा आठ दिवसाचाच डोस दिला, तर त्याच्यात मला आठ दिवसामध्ये लगेच फरक पडला. त्याच्यानंतर मी एक दोन वर्ष ती ट्रीटमेंट चालूच ठेवली. तर त्यांचा होमिओपॅथिक म्हणजे खूपच चांगल्या प्रमाणात त्याचा रिझल्ट आहे. तर कुणी बुवा असं कोणाला जर काही त्रास होत असेल, सर्दी वगैरे किंवा बाकी पण इतर काही त्रास असतील लहान मोठे, त्याची ट्रीटमेंट तुम्ही त्यांच्याकडे घेऊ शकता. एकशे एक टक्का त्यांचा रिझल्ट आहे. मला त्याचा खूप फरक आहे.